स्तोत्रसंहिता 91 ओवी 1 ते 16. यहोवा देव म्हणतो, तुम्ही माझे नाव जाणले आहे, म्हणून मी तुम्हाला सर्व संकटातून मुक्त करीन. आपण जर एकच यहोवा देवाला भजले व त्याच्या ठाई आश्रय घेतला तर तो आपल्याला त्याच्या पंखाखाली आश्रय देतो. त्यांना यहोवा देव त्याच्या छायेत राखतो. जे यहोवा देवाविषयी म्हणतात, यहोवा आमचा आश्रयदाता व आमचा दुर्ग आहे, यहोवाच आमचा देव आहे, त्याच्यावर आम्ही भरोसा ठेवतो, कारण तोच आम्हाला पारध्याच्या पाशापासून व नाश करणाऱ्या मरीपासून सोडवतो, करोनापासून. तो आपल्या पिसाने आम्हाला झाकतो, आम्ही त्याच्या पंखाखाली आश्रय घेतो आणि यहोवा देवाचे सत्य आमची ढाल व कवच आहे. त्यामुळे आम्ही रात्रीतल्या भयाला किंवा दिवसा आणणाऱ्या बाणाला, काळोखात चालणाऱ्या मरीला किंवा करोनाला, भर दुपारी नाश करणाऱ्या पटकीला भिणार नाही. आमच्या बाजूला 1000 पडतील आणि आमच्या उजव्या हाताकडे 10,000 पडतील, पण ती आपल्याजवळ येऊन देणार नाहीत. परंतु हे सर्व आपण आपल्या डोळ्यांनी अवलोकन करू आणि यहोवा देवाने दुष्टांना दिलेले प्रतिफळ आपण पाहू शकू, कारण यहोवा परमेश्वर आपला आश्रयदाता आहे असे आम्ही म्हणतो. आणि यहोवा देवाला आम्ही आमचे राहण्याचे ठिकाण केले आहे, म्हणून कोणतेही अरिष्ट आमच्यावर येऊ देणार नाही आणि कोणताही उपद्रव आपल्या डेऱ्याशी भिडणार नाही, कारण आपल्या सर्व मार्गात आपल्याला राखायला तो आपल्या दूतांना आपल्याविषयी आज्ञा देतो. ते आपल्या हातावर आपल्याला झेलून धरतात व आपल्या पायाला धोंड्याची ठेच लागू नये म्हणून ते आपले रक्षण करतात. सिंह आणि जोगीसाप व सैतानाला आपण यहोवा देवाच्या आज्ञेने त्यांना पायाखाली तोडू. तरुण सिंह आणि नाग यांना आपण यहोवा देवाच्या पवित्र आत्म्याच्या साहाय्याने पायाखाली तोडू. यहोवा देवाने अभिवचन दिले आहे, माझ्यावर तुम्ही आपली प्रीती ठेवली आहे, म्हणून मी तुम्हाला सर्व संकटातून सोडवीन. तुम्ही माझे यहोवा हे नाव जाणले आहे, म्हणून मी तुम्हाला उंचावर ठेवीन आणि तुम्ही मला हाक माराल तेव्हा मी तुम्हाला उत्तर देईन व सर्व संकटात मी तुमच्याजवळ असेन, असे यहोवा देव आपल्याला अभिवचन देतो.
तो आपल्याला मुक्त करील आणि आपला सन्मान करील व दीर्घ आयुष्याने तो आपल्याला तृप्त करील आणि यहोवा देवाचे तारण तो आपल्याला दाखवेल. जे लोक यहोवा देवाचे नाव घेऊन त्याची स्तुती आराधना करतात त्यांना यहोवा देवाने अभिवचन दिले आहे व त्याचा शब्द कार्य केल्याशिवाय परत जाणार नाही. यहोवा देव व येशू ख्रिस्ताच्या पहिल्या आज्ञेप्रमाणे आपण एकच यहोवा देवाला भजूया व आपला मुक्तिदाता येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने आपल्या विनंत्या व आपली गाराणी त्याच्या चरणी मांडूया. म्हणजे जगावर येणाऱ्या संकटापासून तो आपले रक्षण करण्यासाठी त्याच्या दिव्य दूतांना आज्ञा करेल व त्याने दिलेल्या अभिवचनाप्रमाणे तो आपल्याला सर्व संकटातून मुक्त करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा दास Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God.